Adiwashi Koli समाजाच्या आक्रोश मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी माजी मंत्री दशरथ भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोळी समाजाचा मेळावा उमरखेड येथे संपन्न झाल्याची माहिती समाजाचे प्रवक्ते गुणवंत मिसळवाड यांनी माध्यमांशी बोलताना दिली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गुणवंत मिसळवाड नांदेड, मनोहर बूथ अमरावती, भास्कर कोलटेके, प्रकाशभाऊ यशवंते, गजेंद्र चेंतलवार, संदीप गाडेकर, दीपाली यशवंते, दुर्गा भुजबळसह आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी कोळी समाजाच्या अनेक विषयावर सखोल असे मार्गदर्शन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी गोविंदराव चिंटेलवाड, शिवाजी जेठेवाड, नागेश भोरेवाड, माधव चेंदेवाड, मनकर्णा जेठेवाड, संजीवनी करेवाड, सुवर्णा सोमेवाड, ममता गजेलवाड, माधव नारेवाड, श्रीकृष्ण पुंजरवाड, शंकर मामिडवार, माधव बोयनवाड, अनिल कुंटावाड, माधव साधनवाड, शिवदास मामिडवार, गोपेवाड सह आदींनी परिश्रम घेतले.
जाहीर केलं होतं ते नागपूरचं अधिवेशन होते की नाही होत हेच निश्चित नाही. ते आज होते का उद्या होते का पुढे आणखी लांबते हेही नक्की नाही. त्यामुळे आजच्या घडीला ते 9 तारखेचं आंदोलन जे आहे ते तर आपण स्थगित केलेलं आहे. कदाचित 2 दिवसानं पुन्हा एकदा त्यांनी जाहीर केलं की नागपूरला अधिवेशन होईल तर आपली 9 तारीख कायम आहे, परंतु ते झालं नाही तर त्या ठिकाणी मुंबईच्या ठिकाणी आंदोलन करण्याचं आपलं निश्चित झालेलं आहे. त्या आंदोलनाला सुद्धा आपण प्रचंड संख्येने या. सरकार कोरोनाचं निमित्त करून प्रचंड प्रमाणात आपले अधिकार आणि हक्क डावलण्याचा प्रयत्न या ठिकाणी करते आहे. या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंग असेल, मास्क घालण्याची स्थिती असेल, हे सर्व आपण पाळू. आपले जीव वर आलेले नाही, आपण सुद्धा या सगळ्या नियमांचं पालन करू, परंतु आपल्या हक्कासाठी या महाराष्ट्राच्या राजधानीच्या रस्त्यावर आपण उतरल्याशिवाय राहणार नाही याची जाणीव आपण प्रत्येकाने ठेवावी. आणि त्याकरता आपण सगळ्यांनी सगळ्या प्रकारे सहकार्य करावं. तन मन धनानं मी म्हणतो, धनानं म्हणजे नोकरीवाल्याला असं वाटतं पैसे जमा करायला आले काय. आयुष्यात आम्ही कधीही पैसे जमा केले नाही, पैसे खिशात होते तेवढे लावले, परंतु पैसे जमा करायचे फंडे आम्ही आयुष्यात 40 वर्षात कधी केले नाही. तुम्ही काय करा तर तुम्ही जर शासकीय नोकरदार असाल, तुमच्यासाठी जर हे लोक रस्त्यावर येत असतील तर तुम्ही ज्या भागात राहता, ज्या गावात राहता त्या गावातल्या लोकसंख्येनुसार किमान एक गाडी, 2 गाडी, 3 गाड्या, 4 गाड्या तुमच्या पैशाने द्या. तुम्ही त्याचा खर्च उचला की मी नोकरदार आहो, मी लाभार्थी आहो, मी या समाजाचा देणेकरी आहो, आज मीच अडचणीत आहो म्हणून समाज रस्त्यावर यायला तयार आहे, परंतु समाजाची परिस्थिती नाही की स्वतः खिशात हात घालून नागपूर.